तुमचे केस पातळ झाले आहेत का? काहीही कारणास्तव म्हणजे काहीही केले तरी ते दाट होत नाही आहेत का? आता सांगायला जायचं तर तुमचं प्रोफेशन काही असो, तुम्ही वर्कला जात असाल, ऑफिस गोईंग असाल, घरी राहत असाल, आई असाल, काही असाल, पण केस पातळ होणं हा अगदी ग्लोबल प्रॉब्लेम झाला आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे प्रत्येक स्त्रीला माझे केस पातळ झाले आहेत, खूप गळत आहेत, हे प्रमाण खूप वाढलं आहे. आणि जसं जसं उन्हाळा जवळ येतो तसं तसं तर आपल्याला जाणवायला लागतं, अरे माझे केस खूपच पातळ झाले. केस छोटे असू दे किंवा मोठे असू दे, पण केस दाट असावे अशी सगळ्यांची इच्छा असते. तुमची इच्छा आहे का? तर मी काही घरगुती उपाय तुमच्यासाठी घेऊन आले आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी तुमची Shraddha आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर मंगळवार आणि शुक्रवार तुमच्यासाठी विविध विषयावर विविध व्हिडिओ घेऊन येतच असते. तर जास्त फापट पसारा न करता आपण आपल्या मूळ विषयावर तर जाणारच आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात का? तुम्ही नवीन आहात का चॅनलवर? बघा खाली बघा ती बेलची घंटा आहे, ती प्रेस करा. म्हणजे काय होईल की माझे व्हिडिओ जसजसे अपलोड होतील तसे फटाफट तुमच्याकडे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींनाही ते शेअर करू शकता. चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊ. अनेक कारणांमुळे केस पातळ होत असतात. म्हणजे केस पातळ होण्यापासून ते केसाला टक्कल पडण्यापर्यंत हा इथपर्यंत केसांच्या प्रॉब्लेममध्ये समावेश असतो. तर आज आपण म्हणजे तुम्हाला जर केस पातळ व्हायला सुरुवात झाली असेल तर वेळीच त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे वेळीच त्याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे, नाहीतर अगदी टक्कल पडण्यापर्यंत त्या समस्या पोहोचतात. त्यामुळे असे काही मी उपाय तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमचे पातळ केस दाट करू शकता. पण तत्पूर्वी आपल्याला जाणून घ्यायचे की केस पातळ का झाले आहेत. तर केस पातळ होण्याची काही कारणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिलं कारण जे महिलांमध्ये आढळतं ते म्हणजे हार्मोन्सची काहीतरी कमतरता आहे किंवा चेंजेस झालेत हार्मोन्सचे, तर त्याच्यामुळे केस पातळ होतात. त्याचमुळे केसात जर तुमच्या कोंडा झाला असेल तर ते पातळ होतात. आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुमचे केस अनुवांशिक म्हणजे तुमच्या आईचे, आजीचे जर केस पातळ असतील तर तुमचेही अनुवांशिकतेने केस पातळ होतात. त्याचप्रमाणे थायरॉइड असेल तुम्हाला तर केस पातळ होऊ शकतात. जर शरीरात तुमच्या लोहाचीच म्हणजे आयर्नची कमतरता असेल तर तुमचे केस पातळ होऊ शकतात. त्याचप्रमाणे जर तुमच्या शरीरात प्रोटीन आणि बायोटीनची कमतरता असेल तर तुमचे केस पातळ होऊ शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या केसात जर तुमच्या पूर्ण शरीरात की तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, तुम्ही आजारी असाल आणि तुम्ही कुठले तरी औषधं घेत असाल स्ट्रॉंग आणि त्या औषधांमुळेही केसाच्या समस्या तुम्हाला उद्भवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांमध्ये जर सांगायला गेलं तर जेव्हा प्रेग्नन्सी म्हणजे तुम्हाला जेव्हा बाळ होतं त्याच्यानंतर प्रेग्नन्सीच्या नंतर आफ्टर पोस्ट प्रेग्नन्सी आम्ही म्हणतो की तेव्हाही तुमचे केस खूप पातळ होतात. तर अशा पद्धतीच्या कारणांमुळे जर तुमचे केस पातळ झाले असतील तर तुम्ही जर हे उपाय केलात तर तुम्हाला खरंच त्याचा खूप फरक पडेल. पण जर तुमचे अनुवांशिकतेने केस पातळ झाले असतील तर त्याच्यावर तुम्ही काहीच उपाय करू शकत नाही.
तर जर तुमचे अनुवांशिकतेने केस पातळ झाले असतील तर ते हे उपाय तुम्ही नाही केला तरी चालेल, पण जर ह्या अनुवांशिकता सोडून जर तुमचे केस पातळ झाले असतील तर नक्की हे उपाय ट्राय करा. मी काही तुम्हाला आज असे घरगुती उपाय म्हणजे काही घरगुती असे सांगणार आहे जे तुम्ही रोजच्या तुमच्या रुटीन लाईफमध्ये यूज करा. तुम्हाला तुमच्या केसांचं पातळ होण्याचं प्रमाण खूप प्रमाणात कमी झालेलं जाणवेल. तर सगळ्यात पहिला काय करायचं, तर केस धुताना जास्त गरम पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचा वापर करा. केस धुवून झाल्याच्या नंतर जेव्हा ते ओले असतात तेव्हा ते न पुसता किंवा ते रगडून पुसू नका, ते सॉफ्ट हँडेडली हँडल करा. त्याच्यानंतर केस जेव्हा तुम्ही पूर्ण दिवसात केस 3 ते 4 वेळा विंचरा, त्यामुळे काय होतं केसातला कचरा निघून जाईल आणि केसाच्या मुळाशी रक्ताभिसरण फटाफट होईल. केसांना जर तुम्ही तेल लावत असाल आणि लावाच, केस जेव्हा तुम्ही तेल लावता तेव्हा कोमट तेलाचा वापर करा, म्हणजे थोडंसं कोमट तेल घ्या जे आपल्या स्कॅल्पला मॅनेजेबल होईल असं घ्या, अगदी गरम किंवा थंड तेलाचा वापर करू नका. त्याचप्रमाणे सांगायला झालं तर तुम्ही मानसिक ताणतणाव आणि डिप्रेशनपासून दूर राहा. आणि जर तुम्हाला मानसिक ताणतणाव आणि डिप्रेशनपासून दूर राहायचं असेल तर सोपा इलाज म्हणजे रोज तुम्ही व्यायाम करू शकता किंवा मेडिटेशन करू शकता. ह्याच्यामुळे तुम्ही आपोआपच त्या गोष्टीपासून लांब राहाल. त्याचप्रमाणे सांगायचं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जाहिराती वाचून किंवा जाहिराती पाहून कोणत्याही प्रोडक्टचा वापर करू शकता. तुम्हाला कोणतेही शॅम्पू, कंडिशनर, केसासाठी एनी हेअर केअर करायची असेल तर त्याच्या कनेक्टेड जे तज्ज्ञ आहेत, जसे सलोन्सवाले आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांचे सल्ले घ्या. काहीही बघून किंवा तुमच्या मनाने कोणतेही प्रोडक्ट्स तुम्ही वापरू नका. आणि अस्वच्छ केस आहेत ना, हे खूप प्रमाणात गळतात, खूप प्रमाणात. त्यामुळे केसांच्या हायजीन आणि केसांच्या हेअर केअरवर म्हणजे हेअरच्या केअरवर खरंच खूप लक्ष द्या. आणि आता मी तुम्हाला काही असा उपाय सांगणार आहे, म्हणजे तुमच्या आहारात काही बदल जर तुम्ही घडवून आणला तर तुमच्या केसाचं गळतीचं प्रमाण खूप प्रमाणात म्हणजे कमी होईल. तर तुम्हाला काही गोष्टी अशा सांगणार आहेत ज्या तुम्हाला खायच्या आहेत आणि काही गोष्टी अशा सांगणार आहेत ज्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. तर सर्वप्रथम बघूया आपण आपल्याला काय खायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, अंडी, दूध, मांसाहार असे पदार्थ, त्याचप्रमाणे ताजी फळं ह्या सगळ्याचा डाएटमध्ये समावेश करू शकता. आणि जर तुम्हाला काय खायचं नाही आहे हे जर बघायला गेलं तर खायचं नाही मध्ये तुम्ही तेलकट, तुपकट, बाहेरचे जे पदार्थ येतात, आउटसाईड फास्ट फूड म्हणा किंवा पॅक फूड येतं जसे वेफर्स असतात वगैरे, त्याचप्रमाणे कोल्ड्रिंक्स आहेत, खूप प्रमाणात साखर असलेले पदार्थ आहेत, खूप प्रमाणात मीठ असलेले पदार्थ आहेत, हे खाणं तुम्हाला टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे धूम्रपान, अल्कोहोल, तंबाखू ह्याचं सेवन तुम्हाला नाही केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी तुम्हाला पिणं गरजेचं आहे. आणि उन्हाळा असल्यामुळे त्याच पाण्याचं प्रमाण तुम्हाला 14 ते 20 ग्लास करायचं आहे, जेणेकरून तुमचं डिहायड्रेशन व्यवस्थित होऊन तुमचे केस वाढण्यास तुम्हाला मदत होईल. आणि अशा प्रकारच्या गोष्टींचा समावेश तुम्हाला तुमच्या शरीरात करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या केस गळतीचे प्रमाण कमी होईल. तुम्ही हे उपाय केल्यानंतर तुम्हाला किती फरक पडला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा ह्या गोष्टी समजवा. आणि अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर मला खाली कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की त्या विषयावर व्हिडिओ घेऊन येईल. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, thank you, धन्यवाद, लव्ह you.